रुपयांपर्यंत कमी केली आहे. आता उज्वला हो, अंतर्गत गॅस सिलेंडरची किंमत केवळ सहाशे रुपये राहणार आहे. लोकसभा निवडणुकीत लो सर भाजप पक्षाला पाठिंबा द्याल ना? हो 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 ताई माझं बोलणं ऐकून घेता का एकदा? ठीक आहे बोला. बरं ते सोयाबीनचा भाव ताई मी हनुमान आमले बोलतोय बघा जिंतूर तालुका जिल्हा परभणी. सोयाबीनचा भाव बरं दोन हजार तीन ला हाच होता. सहा सात ला हाच होता आठ नऊ ला हाच होता दोन हजार चौदा ला ज्यावेळेस ला फडणवीस साहेबांना पदयात्रा काढली होती पाशा पटेल फडणवीस साहेब त्याच्यामध्ये सहभागी होते तर त्यावेळेस ते म्हणून आले सहा हजार रुपये भाव द्या कोणाला काँग्रेस सरकारला बरोबर मग आज मोदी सरकार सत्तेवर येऊन साडे नऊ वर्ष झाले मग आज ते सा, आजही साडे सहा सा हजार रुपये भाव सोयाबीनला नाही कसं बर मला सांगा दोन हजार रुपये आणि शेतमालाचा भाव क्विंटलला दीड हजार दोन हजाराने पाडायले कांद्याची निर्यात बंदी केली म्हणजे शेतकऱ्याविषयी शे, मोदी सरकारचं धोरण नेमकं आहे काय आणि तुम्ही आम्हाला सांगायचे की उज्ज्वला गॅस गॅस योजनेचा तुम्हाला फायदा झालाय एवढ्याचा गॅस होता तो एवढ्या झाला त्या गॅस योजनेचा फायदा गॅस योजनेमध्ये आम्हाला वर्षाकाठी आम्हाला तीन सिलेंडर लागते आमचे वास्तीने तीन हजार रुपये पण वर्षाकाठी आम्हाला पन्नास क्विंटल माल होते पन्नास क्विंटल मालामध्ये जर दोन हजार रुपये प्रति क्विंटल म्हणलं तर एक लाख रुपये आमचा घाटा व्हायला उलट मोदी सरकार तर आमचे पैसे खायले बरोबर म्हणजे तुमचं मला प्रतिक्रिया द्या ना तुम्ही म्हणणं काय निर्यात बंदी शेतकऱ्याच्या शेतमालाला निर्यात बंदी आणि बाहेरून नेपाळवरून टमाटे मागविले आमचे टमाटे ज्यावेळेस दोन हजार रुपये कॅरेट जाऊ लागले त्यावेळेस नेपाळून टमाटे मागून भाव पाडले मग आता मत मागायला जाणार आहेत विषयी सरकारचं धोरण असं काय तुम्ही म्हणजे एकतर पख उपटून घ्यायचे एकतर उडणाऱ्या पक्षाचे त्याचे पख उपटून घ्यायचे त्याचं उडण्याचं स्वातंत्र्य हिरावून घ्यायचं आणि चार दोन दाणे टाकायचे त्याला आणि त्याला त्या दाणे टाकलेल्या याच्यावर दाण्यावर जगून त्याला म्हणायचं बघ तुला मी तुझं मी पोषण करायलो का नाही सांगा ना तुम्ही बरोबर आहे तुमचं म्हणतो आम्हाला शेतकऱ्याला स्वातंत्र्य द्या शेत आमचा शेतमाल कुठेही आम्ही विकू शकू आमच्या माला शेतमालाला जर आता मोजांबिक मधून तूर आहे किरी मग शेतमालाला आमच्या जर दहा हजार रुपये जर तुरीला भाव होता तर ते तुरीचा भाव आज साडे सहा सात वर आलाय बाहेर देशाहून तूर तु, आयात करून शेतकऱ्याचा शेतमालाचा भाव पाडायचा आणि एकीकडे मोदी सरकारचे एक चार दोन एखाद्या काही जर केलं तर ते खूप मोठा हे केल्यासारखं हे करायचं तुम्ही म्हणजे अभिमानानं सांगायचं आम्ही शेतकऱ्यासाठी हे केलं ते केलं काय म्हणणं तुमचं माझ्या माझ्या ज्या प्रतिक्रिया हे तुमचं तुम्ही सांगताय लोक ऐकून घेतात तुम्ही माझ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ना तुम्ही एखाद्याला विचारा की तुमच्या तुम, प्रतिक्रिया काय आहेत शेतकऱ्याला फोन लावून विचारा तुम्ही आम्ही हे केलं आम्ही केलं असं नाही नाही बरोबर आहे शेतकऱ्यांचं म्हणणं हे शेतकऱ्यावर वेळ काय आली एक, एक, का एक तुम्ही ऑब्झर्वेशन एक एक करून बघा प्रत्येक जण आता तुम्ही खूप जरी तुम्ही मोठे असाल तरी तुम्ही शेतात तिथलेलंच अन्न खाता ना सगळेजण हो सर मग शेतकऱ्याचा थोडासा विचार करा ना तुम्ही म्हणजे सगळेच पण ज्याच्या जीवावर आपण खातो जे कमीत आहे जे शेतात कष्ट करत आहे त्याचा विचार करायला तयार नाही ठीक आहे बरोबर शेतात राबराब राब बायकोला जर दिवाळी आली किंवा आता संक्रांत गेली नेमकी जीवन काल परवा संक्रांतीला आम्ही साडी पण घेऊ शकत नाहीत लाजीरवाणी गोष्ट आहे आम्हाला शेती करतोय म्हणजे हे आम्ही पाप करतोय काय असं वाटायला लागलं आम्हाला ठीक आहे अहो सक्रातीच्या दिवशी तुम्हाला खरं सांगतो ताई बायकोचे दागिने बँकेमध्ये गहाण ठेवले बिया आणण्यासाठी ते सगळ्या बाया दागिने घेऊन फिरत होत आमच्या घरचीला दागिने नव्हते ते दागिने सोडून आणू शकलो नाही एवढं पण उत्पन्न झालं नाही सात एकर शेती मला आहे सात आठ एकर ठीक आहे तुमचं जे काय म्हणणं आहे कॉल रेकॉर्ड होतोय नाही हो झाला तरी मी माझी बोललो नाही मी हा मी तेच बोलतोय बरोबरच बोलताय तुम्ही तुमचं पण जे काही म्हणणं आहे ते पोहोचलं पाहिजे पुढे तुमची विधानसभा जिंतूरच आहे ना हो हो ठीक आहे तर चालेल आपला वेळ दिल्याबद्दल सर धन्यवाद ठीक आहे ठीक आहे ओके तुमचा दिवस शुभ ओके राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका